रात को बोल दिया, सुना नहीं, अभी बोलता हूँ मैं. अरे, एक मिनिट मित्रा.
प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. आपलं चिन्ह आहे बस.
खरं म्हटलं तर या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मी पहिल्यांदाच प्रचाराला आलेलो आहे आणि गेले अनेक वर्ष फक्त कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण हे खूप मोठं नाव मी ऐकतो. मला वाटतं सगळ्यात मोठी ही बाजार समिती आहे, खूप मोठी उलाढाल इथून चालतो आणि खूप मोठं कामही चालतो, परंतु इथं अपेक्षित अशा सुविधा दिसत नाही. आपण जिथेही बसलोय हाही आवार पाहत असाल तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी खरं म्हटलं तर माझ्यासाठी नवीन आहे. मला पहिल्यांदाच ह्या सगळ्या गोष्टी माझ्या समोर आलेल्या आहेत. ठीक आहे, त्या गोष्टी ते विकास कशा प्रकारे करायचा याविषयी मी नंतर बंड्या साळवी साहेब असतील, आमची शतभूबाई असतील, यांच्याशी मी चर्चा करेन. परंतु आता जी निवडणूक आहे, मी मतदारांना एवढंच आवाहन करेन की आपण वर्षानुवर्ष हे सगळं पाहत आहात, तर कुठंतरी आपण चुकतोय का आपण बरोबर आहे, खरं म्हटलं तर मतदारांनी याचा अभ्यास करायला हवा. आणि जेही उमेदवार आहेत, महाविकास आघाडी देखील भले इथं सिम्बॉल पक्षाचा नसला तरी सुद्धा पॅनल लढला जातो. आणि म्हणूनच मतदारांना आवाहन करेन की एक वेळा या सगळ्या व्यक्तींवर विश्वास ठेवून तुम्ही एकदा संधी द्या. नक्कीच या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून चांगलं काम करू अशा प्रकारचे मी ग्वाही देतो.
पण सत्ता होती.
ठीक आहे, सत्ता त्यांची होती, सत्ता आमची होती, परंतु परिवर्तन जरी झाले नसेल तरी मी तुम्हाला ग्वाही देतो की येत्या निवडणुकीनंतर आपण पाहाल, भले सत्ता कोणाची येईल, काय येईल तो विषय सोडा, परंतु आपण परिवर्तन पाहाल. नाही, 10 वर्ष त्यांचेच खासदार होते ना इकडे, दोन्ही खासदार त्यांचेच होते.
त्यांनी कुठे काय फंड दिले एक रुपया तरी? तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या व्हायला पाहिजे ऍक्च्युली झाल्या नाही. आता हे सगळं बोलण्याची वेळ नाही, आता इलेक्शन आहे, निवडणुकीत माझं आव्हान आहे आपण मदत करा, आम्ही देखील नक्कीच या गोष्टीत परिवर्तन करू, बदल घडवू.
आजच्या सभेमध्ये त्यांनी असं केलं की आज ही सभा म्हणजे आपली विजयाची सभा, आपण निवडून आलेलो आहोत.
बघा, आता एकीकडे ते बोलतात एवढी वर्ष आमची सत्ता आहे आणि लगेच विजयाची सभा कुठं, हे आता कोणी सांगू शकत नाही. आणि तुम्हालाही कल्पना आहे मतदार राजा कसा असतो ते, हे फक्त बोलू शकतात कधी जर तसे काय ऍडजस्टमेंट असेल तर, नाही तर असं कोणीही बोलू शकत नाही.